नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये बिरेश्वरच्या नूतन संचालकांचा सत्कार. कोगनोळी येथील बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी एकसंबा शाखा कोगनोळी या संस्थेच्या नूतन संचालक मंडळांचा सत्कार कोगनोळी भाजपा व बिरेश्वर शाखा कोगनोळी यांच्या वतीने नुकताच करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे शाखा चेअरमन व कोगनोळी भाजपा अध्यक्ष कुमार पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बिरेश्वर मुख्य शाखा संचालक बाळासाहेब कदम, हलसिद्धनाथ कारखान्याचे नूतन संचालक आर. ए. चौगुले सर उपस्थित होते. प्रारंभी सर्वांचे स्वागत संस्थेचे शाखा मॅनेजर उमेश पाटील यांनी केले. यावेळी नूतन संचालक कुमार राजगोंडा पाटील, अरुण रघुनाथराव पाटील, कुमार अण्णासो भटकर, पांडुरंग दत्ता कागले, अजित बाळासो पाटील, बबलू विष्णू पाटील, सागर श्रीपती पाटील, सागर बाबुराव चौगुले, अमोल गणपती ढाले, सागर रामचंद्र लोहार, सयाजी निवृत्ती पवार, अण्णासाहेब कृष्णा केसरकर, संदीप विश्वनाथ देशपांडे यांचा उपस्थित मान्यवरांच्या व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, रावसाहेब खोत, रंगराव कागले, बबन हवालदार, धनाजी कागले, बबन डुम, संतोष पाटील, सदाशिव गवळी, अशोक कांबळे, गौतम पवार, नवनाथ चौगुले, बाळासाहेब साठे, जयसिंग मोरे, बाबासो मगदूम, बाळू भिवशे, दिलावर भैरवाडे, PRO Ravi Dhamannavar, कर्मचारी वर्ग उपस्थित होते. शेवटी नितीन कोकणे यांनी सर्वांचे आभार मानले. विशेष म्हणजे कोगनोळी शाखा बिरेश्वरच्या चेअरमनपदी कुमार पाटील यांची सलग 16 वर्ष निवड झाल्यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन आणि कौतुक होत आहे. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.